नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जे एस एस रायगडचे संचालक डॉक्टर विजय कोकणे भारत गौरव राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित. महिला सक्षमीकरण, कौशल्य विकास व सकारात्मक प्रबोधन लेखन व समाजसेवा कार्यासाठी सन्मान. डॉक्टर विजय हिरामण कोकणे, संचालक, Jan Shikshan Sansthan Raigad, Maharashtra यांचा वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Gyanuday foundation radiant talent book of रेकॉर्डद्वारा आयोजित एकविसाव्या अखिल भारतीय प्रतिभा सन्मान महासंमेलन दोन हजार पंचवीसमध्ये आचार्य अत्रे रंगमंदिर पुणे येथे आयोजित राष्ट्रीय पुरस्कार वितरण कार्यक्रमाप्रसंगी महिला सक्षमीकरण, कौशल्य विकास व सकारात्मक प्रबोधन लेखन व समाजसेवा कार्यासाठी मुख्य अतिथी भारताचे पद्मश्री पुरस्कार व अर्जुन पुरस्कार विजेते पद्मश्री मुरलीकांतजी पेटकरजी यांच्या उपस्थितीत व सुभेदार तानाजी मालुसरेजी यांचे तेरावे वंशज सुभेदार कुणाल मालुसरेजी यांच्या हस्ते डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांना भारत गौरव राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानचिन्ह व फ्रेम, प्रमाणपत्र व मेडल देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्य संयोजक डॉक्टर क्रांती महाजन, श्रीमती बिलंजी शुक्ला, मिस इंडिया खादी ग्रामोद्योग व श्रीमती रुपाली वशिष्ठ, मिस उत्तराखंड, डॉक्टर गुरुतेज सिंह ब्रह्मा, डॉक्टर नरेशचंद्र कोठारीजी, डॉक्टर कौशिकजी गायकवाडजी, डॉक्टर सुनील साळवे, डॉक्टर गजानन रत्नपारखी, श्रीमती सीमा देशमुख इत्यादी विशेष अतिथी मान्यवर कार्यक्रमाप्रसंगी पुरस्कार वितरणासाठी उपस्थित होते. डॉक्टर विजय हिरामण कोकणे हे भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगडचे विद्यमान संचालक असून सामाजिक कार्यकर्ते, विश्लेषणकार, लेखक, कवी, चित्रकार म्हणून त्यांची आजपर्यंत सहा पुस्तके प्रकाशित आहेत. महिला सक्षमीकरण, समाजकार्य व कौशल्य विकास या विविध विषयांमध्ये त्यांना पाच डॉक्टरेट असून विविध क्षेत्रात सहा आंतरराष्ट्रीय, वीस राष्ट्रीय व पन्नासपेक्षाही अधिक राज्य, जिल्हा व स्थानिक पुरस्काराने ते सन्मानित आहेत. त्यांच्या एकवीस वर्षाच्या समाजसेवी कार्यकाळामध्ये एक लाखांपेक्षाही जास्त समाजबांधव, भगिनी व कुटुंबामध्ये आरोग्य शिक्षण व प्रत्यक्ष सेवा, सकारात्मक विकास, जनजागृती प्रशिक्षण व मार्गदर्शन, कौशल्य वृद्धी प्रशिक्षण व अनेक कल्याणकारी योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी यामुळे समाज परिवर्तनात महत्त्वपूर्ण भूमिका त्यांनी बजावली आहे. खास करून शंभरपेक्षाही अधिक अपंग व दिव्यांग यांना सकारात्मक दृष्टिकोनातून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी व्यवसाय प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी सक्रिय कार्य केलेले आहे.
त्याकरता त्यांना भारत गौरव राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीसने प्रदान करण्यात आला असून ह्युमन कॅपॅसिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग सर्व्हिसेसचे संचालक श्री हिरामण कोकणे व समाजसेविका सौ सुमन कोकणे यांचे विजय कोकणे हे चिरंजीव आहेत. ही विशेष नमूद करण्यासारखी बाब आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर विजय कोकणे प्रगती करत आहेत. सदर कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्या पत्नी वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा व राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या सौ आशा कोकणे व चिरंजीव वेदांत कोकणे व प्रियांशू भाविनकुमार राणा हे देखील उपस्थित होते. अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित व्यक्तिमत्व व लेखक डॉक्टर विजय हिरामण कोकणे हे गोल्डन स्पॅरोद्वारा आयोजित जी ट्वेंटी शिखर परिषद दिल्ली येथे स्पीकर व गेस्ट ऑफ ऑनर पुरस्काराने सन्मानित असून वारली चित्रकला व हस्तकलावर आधारित संशोधन कार्य व लिखाण ह्यासाठी त्यांनी साऊथ वेस्टर्न अमेरिकन विद्यापीठाकडून मानद डॉक्टरेट आंतरराष्ट्रीय सन्मान प्राप्त आहे. वेदांत घोडदौड याबरोबर याबरोबरच पाच दर्जेदार पुस्तकांच्या लेखनातून समाज प्रबोधन व जनजागृती कार्यासाठी त्यांना आंतरराष्ट्रीय रवींद्रनाथ टागोर साहित्यरत्न पुरस्कार, भारत श्री राष्ट्रीय पुरस्कार, राज आदर्श विद्या सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार व राष्ट्रीय साहित्य शिरोमणी सन्मान पुरस्कार प्राप्त आहेत. महिला सक्षमीकरण व लोकसहभाग व कौशल्य विकास वृद्धी कार्यासाठी मिळालेला भारतीय समाजरत्न पुरस्कार, आयकॉन ऑफ एशिया पुरस्कार, Universal Mother Teresa Peace Award, भारतीय Noble Social Activist of the Year पुरस्कार व राष्ट्रीय पद्मगौरव पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार व अष्टपैलू कार्याची दखल व मूल्यमापन होऊन हिंदुस्तान टाइम्स व देशातील एकशे तीस राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील वृत्तपत्र व मॅगझिन इत्यादीमध्ये उदयोन्मुख नेतृत्व म्हणून डॉक्टर विजय कोकणे यांचे नाव यादीत जाहीर करण्यात आले आहे. डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी त्यांच्या संचालक पदाच्या कार्यकाळात केलेल्या सहकार्य व मार्गदर्शनाबद्दल डॉक्टर किरीट सोमय्याजी, अध्यक्ष, पालक संस्था युवक प्रतिष्ठान मुंबई, डॉक्टर मेधा सोमय्याजी, संस्थापक अध्यक्षा, डॉक्टर नितीन गांधीजी अध्यक्ष, सौ रत्नप्रभा वेल्हेकर उपाध्यक्षा, सौ गीतांजली ओक, प्राध्यापक अविनाश ओक, श्री नरेन जाधव, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, श्री अभिजित देव, श्री शशिकांत धनोरीकर, सौ सीमा विशे, सौ स्वप्नाली म्हात्रे, श्री दत्ता नाईक, सर्व बोर्ड मेंबर यांचे श्री हिरामण कोकणे, सौ आशा कोकणे, सौ सुमन कोकणे व आशा भाविना राणा व सौ कल्पना जयेश वाणी परिवार व समस्त कोकणे आणि जे एस एस परिवार यांचे विशेष आभार मानले. तसेच त्यांनी जे एस एस रायगडच्या विविध उपक्रमांमध्ये व क्षेत्रांमध्ये मागील सोळा वर्षांपासून अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्थान मिळाल्याबद्दल सर्वांनी डॉक्टर विजय कोकणे यांचे अभिनंदन केले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटील सह तृप्ती भोईर, पुणे.
जय जवान. मंचावरती निमंत्रित करते डॉक्टर विजय हिरामन कोकणे सर. साहित्य, कला कला आणि सांस्कृतिक मानसशास्त्र या क्षेत्रामध्ये आपलं मोलाचं योगदान असल्यामुळे सर आपल्याला हा भारत गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. डॉक्टर विजय हिरामन कोकणे सर.